उद्योजक आहेस तू, तर उद्योजक हा नेहमी नफा फायदा याचा विचार करतो. मग तुझ्यासाठी नफा आणि फायदा याचं समीकरण काय?
खरं तर मला वाटतं हे जे दोन शब्द आलेले आहेत, नफा आणि फायदा, माझ्या दृष्टीने नफा आणि फायदा याला एकच शब्द असू शकतो, पर्यायी जर असला ते तुमच्या नावातच आहे, आनंद,
एक रॅपिड फायर सुनीलसाठी आपण तयार केली आहे. सुरुवात करूया मातृदेवो भव पितृदेवो भव म्हणून. माझे आई बाबा म्हणजे माझ्यासाठी
दैवत.
दैवत. माझ्या dictionary चा वापर केल्यामुळे संतुष्ट झालेला एखादा माणूस मला भेटतो किंवा फोन करतो तेव्हा
तेव्हा मला अत्यानंद होतो,
अत्यानंद होतो. आणि भूतकाळामध्ये ज्यांनी मला हिणवलं, अपमान केला, उदाहरणार्थ ते क्लासवाले की आम्ही काही धर्मशाळा नाही काढलेली, अशी एक व्यक्ती आता माझ्या ऑफिसमध्ये येते तेव्हा
तेव्हा मला त्यांचे पाय धरावेसे वाटतात, धन्यवाद द्यावासं वाटतं.
माझ्या सगळ्याच इच्छांची पूर्ती झाली असती तर
माझ्या इच्छांची पूर्ती होईल असं मला तरी वाटत नाही, कारण इच्छा माणसाच्या वाढत जातात आणि झाली असती तर मला आवडलं नसतं,
आवडलं नसतं. क्या बात है, क्या बात है. माझ्या मनातली एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर
तर मला जास्त आनंद होतो, कारण त्यासाठी मला आणखी काहीतरी शिकावं लागतं.
वा, क्या बात, क्या बात. तुझं आवडतं भजन कुठलं?
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा,
नाही असं नाही, जरा आता गुणगुणून दाखव.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, जाता पंढरीशी.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. तुझं आवडतं जेवण खायला काय आवडतं?
मला पुरणपोळी खूप आवडते.
आरामाची तुझी व्याख्या काय?
माझ्यासाठी आराम हराम आहे.
तुझ्यासाठी आराम आराम आहे. तुझे आवडते संत?
संत माऊली ज्ञानेश्वर अर्थातच.
अर्थातच. तुझ्यावरती प्रभाव पाडला अशा संत आणि आईबाबा सोडूनच्या तीन व्यक्ती.
मला वाटतं डॉक्टर विजय भटकरांना मी खूप मनापासून मानतो, कारण ज्यावेळी आपल्याला अमेरिकेने संगणक देण्याचं अमान्य केलं की आम्ही हा फक्त आमच्यासाठी बनवला आहे, भारताला आम्ही देणार नाही, त्यावेळी या व्यक्तीने, राजीव गांधी त्यावेळी पंतप्रधान होते, त्यांनी त्यांना एक विश्वास दिला की आपण तयार करूयात आणि त्यांनी सुपर कम्प्युटर बनवलं, परम.
पंतप्रधान परम हा सुपर कॉम्प्युटर तयार केला.
हो. दुसरा व्यक्तीचा प्रभाव किशोर कुमार.
किशोर कुमार.
हो, संगीत क्षेत्रामध्ये, की त्या व्यक्तीने म्हणजे त्या व्यक्तीच्या आपण जीवनात अंतरंगात गॉड गिफ्टेड पर्सनॅलिटी, त्यांचा मेलोडियस व्हॉईस, आणि त्या व्यक्तीने दुसऱ्याच्या आनंदासाठी स्वतःचं दुःख कधी दाखवलं नाही.
हां हां.
आणि तिसरं व्यक्ती विचारायचं सांगायचं म्हणजे तुम्ही स्टेजवर बसलेत म्हणून मी बोलत नाही, परंतु आज तुम्ही इतक्या वर्षापासनं गावोगावी रिमोट ठिकाणी जाऊन हे असे कार्यक्रम आणि मनासाठी जे खाद्य देत आहेत, अनेक अडचणी असताना, अडचणी म्हणजे आव्हानं असताना तुम्ही अशा ठिकाणी येतात आणि नवीन टीम तयार करतात. ती टीम सेल्फ डिसिप्लिन, स्वयंशिस्त असलेली टीम असते. ही जी लिडरशिप आहे, नुसती लिडरशिप नाही, त्यातली जी आत्मीयता आहे ती करण्याची आणि नवीन तरुणांना त्याचबरोबर पालकांना सोबत, म्हणजे हे एक चांगलं कॉम्बिनेशन आहे. आमच्यासारखे जे काही या प्रवासातनं गेलेली आहेत त्यांना जगासमोर आणता, एक रोल मॉडेल्स म्हणता येईल, तयार करतात. तर हा माझ्यासाठी खूप मोठा जीवनावरती प्रभाव पाडण्यासारखा विषय आहे. म्हणून माझ्या जीवनातले तिसरे व्यक्ती तुम्ही आहात.
Thank you, <laughs> thank you. Sunil खांडबहाळेचं स्वप्न काय?
मला वाटतं जेव्हा कधी, फार वेळ लागणार नाही, हे विश्व जे आपण या प्रश्नांमध्ये पडलेलो आहे की परग्रहावरती लोकं असतील का, का जीव असतील, जीवसृष्टी असेल का, कुठल्या तरी गॅलॅक्सीमध्ये, आकाशगंगेमध्ये ती असेल, जगभरात याच्यावरती प्रयत्न होत आहेत. आणि माझं असं स्वप्न आहे की एक दिवस जर हे एलियन्स खरंच पृथ्वीवरती आले किंवा आपण पृथ्वीवरचे लोकं त्यांना शोधता शोधता कुठल्या तरी ग्रहावरती गेलो, तर मी एक असं माध्यम बनवावं की ज्या माध्यमाचा वापर करून एलियन्स अगदी नॅचरल पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने मनुष्याशी संवाद करू शकतील.
हा, तशी एक dictionary बनवावी. वा वा वा, क्या बात.
तशी एक तंत्रज्ञान असावं की त्यांनी बोलावं तर आपल्याला आपल्या भाषेत कळावं आणि आपल्या भाषेत आपण बोललो तर त्यांना त्यांच्या भाषेत कळावं, जेणेकरून हा संवाद, कारण संवाद जर झाला नाही, मला वाटतं हा संवादाचाच विषय, वेध हा जो प्लॅटफॉर्म आहे, तर संवाद जर झाला तर त्यांचं आणि आपलं जे नातं आहे ते खूप खोलवरचं आहे आणि खूप पटकन ते जुळलं जाईल.
तसं तंत्रज्ञान असावं. <laughs> वा क्या बात,
म्हणून ज्या होणाऱ्या गोष्टी, अघटित गोष्टी आहेत, त्या घडणार नाहीत.
क्या बात. काय मस्त स्वप्न आहे, अख्ख्या सूर्यमालेची dictionary. हा, म्हणजे गुरुग्रहावरचे लोक मंगळग्रहावरती, मंगळग्रहावरचे लोक पृथ्वीवरती आले, कोणाला कोणाशी संवाद साधताना अजिबात कष्ट पडणार नाहीत. मित्रो, स्वप्न आज जरी कल्पनेतलं वाटत असलं तरी स्वप्न पाहण्याची शक्तीच माणसाला पुढे घेऊन गेलेली आहे. आणि ही dictionary शब्दांची असेल असं कोणी सांगितलंय? कदाचित त्या परग्रहांच्या संवादाची dictionary अजून कुठल्या तरी लहरींच्या मध्ये असेल, अजून कुठल्या तरी तंत्रज्ञानावरती आधारित असेल, पण त्यातला विचार जो आहे तो मात्र तरीही याच मातीतला आहे की तुम्ही कुठल्याही ग्रहावरती असाल तरी शेवटी एक होण्याची शक्ती सर्वांमध्ये आहे, त्याला आपण वृद्धी देऊया.
ओके,
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊ द्या त्याच्यासाठी.
धन्यवाद.